जय शिवराय. मी प्राध्यापक वाघ सर. आज पुन्हा आलोय आपण एका नवीन विषयावर जो समाजाशी निगडीत आहे, मराठा आरक्षण आणि जातीवाद. समाजामध्ये सध्या जो विषय आहे, अनेक जण म्हणतात की मराठा समाज हा जातीयवादी आहे, जातीवाद करतोय. तर खरंच जातीवादी आहे का? तो जातीवाद करतोय का? याच्यावर एक छोटीशी आज आपण चर्चा करतोय. आत्तापर्यंत सर्व समाजांना, धनगर असतील, माळी असतील, वंजारी असतील, एस सी एस टी सर्व प्रजातींना आरक्षण मिळालं. सर्वांनी आपले हक्क मागितले. कधी मराठा समाजाने विरोध केला का? नव्हे तर तुम्हा सर्वांचे हक्क मिळवून देण्यासाठी मराठा समाज खांद्याला खांदा लावून उभा होता. हा पहिला मुद्दा. म्हणजे त्यावेळेस कधी मराठा समाजाने जातीवाद केला नाही आणि तुम्हीही कधी आरोप केला नाही. पहिल्यापासून मराठा समाजाचा कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला विरोध नव्हता, नाही आणि नसेल. ज्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस मराठा समाजाची परिस्थिती चांगली होती, समाजाला आरक्षणाची गरज नव्हती आणि त्यावेळेस मराठा समाजाने आरक्षण स्वतःहून नाकारलं. म्हणजे खरोखर गरज नसताना मराठा समाजाने आरक्षण घेतलं नाही, परंतु कालांतराने भावाभावांमधले असलेलं विभाजन, संपत्तीमध्ये असणारं विभाजन, ह्या सर्व गोष्टींमध्ये मराठा समाज हा हळूहळू कालांतराने प्रॉपर्टी असेल, इस्टेट असेल किंवा जमीन असेल, सर्व गोष्टींमध्ये हळूहळू कमी पडत गेला आणि तिथे आरक्षणाची गरज भासली. खरी आरक्षणाची गरज संपत्ती, प्रॉपर्टी किंवा याच्यामध्ये नाही, परंतु आरक्षणाची गरज खरी शैक्षणिक क्षेत्रात आहे. अनेक मुलं आजही मेडिकल क्षेत्र असेल, इंजिनिअरिंग क्षेत्र असेल, एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, यामध्ये अधिक मार्क्स मिळूनही त्यांचा नंबर लागत नाही आणि खऱ्या अर्थाने तिथेच मुलं डिप्रेशनमध्ये जातात आणि त्यांना मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घेण्यासाठी पालक तेवढा खर्च करू शकत नाही, म्हणून आरक्षणाची गरज आहे.
मग आता ह्या आरक्षणामध्ये आरक्षणाची जर गरज असेल तर मला सांगा, तुम्ही जर तुमचा अधिकार, तुम्ही तुमचे हक्क मागितले तर तो तुमचा हक्क आणि अधिकार होतो. आणि मराठा समाजाने जर आपले अधिकार किंवा हक्क मागितले तर तुम्ही तुम्ही जातीवाद म्हणता त्याला. खरंच हा जातीवाद आहे का? म्हणजे स्वतःच्या समाजाच्या हक्कासाठी लढणं हा आपला हक्कच आहे. आपल्या समाजासाठी काहीतरी मिळवून देणं हा आपला हक्कच आहे. परंतु दुसऱ्या समाजाला काही मिळू नये म्हणून तुम्ही उपोषण केलं तर तो निव्वळ मूर्खपणा आहे. मराठा समाजाने कोणत्याही समाजाने दाखवून द्यावं की कधी कुणाला मिळू नये म्हणून एखाद्या वेळेस तरी कुणी उपोषण केलं का? किंवा मराठा समाजाने इतर समाजाने हे पण दाखवून द्यावं की एखाद्या समाजाचं उपोषण चालू आहे त्याच्या विरोधात कुठे पेंडॉल टाकून त्यांच्या विरोधात कधी उपोषण केलं का, हे सुद्धा दाखवून द्यावं. मग मला सांगा, तरी तुम्ही मराठा समाजाला जातीवाद म्हणता? म्हणजे ते सगळे लयाला गेले, त्यांनी आत्महत्या केल्या. आज जवळपास महाराष्ट्रातील पन्नास ते बावन्न युवकांनी आत्महत्या केल्या, त्यांची घरं उद्ध्वस्त झाली. आज मराठा समाजाची ग्रामीण भागामध्ये काय परिस्थिती आहे एकदा जवळ जाऊन बघा आणि खरंच आरक्षणाची गरज आहे किंवा नाही ते तुम्ही सांगा. हा, मला माहिती आहे दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के मराठा समाज हा एकदम गडगंज संपत्तीने भरलेला असेल. अनेक जण राजकीय क्षेत्रात चांगले आहेत, सामाजिक क्षेत्रात चांगले आहेत आणि मोठमोठ्या कंपन्या असतील, मोठमोठ्या हुद्द्यांवर आहे, हे सुद्धा मला मान्य आहे. परंतु उरलेला सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी टक्के समाज हा शेती करतोय. मला सांगा, शेतकरी हा मॅक्झिमम वर्ग मराठा समाजाचा आहे आणि शेतीवर काय एवढं उत्पन्न आहे तुम्ही मला सांगा. मग या लोकांना खरी आरक्षणाची गरज आहे. मी तर या मताचा आहे, आर्थिक निकषावर तुम्ही आरक्षण दिलं तरी आम्हाला मान्य आहे. आमच्यासारख्या शहरात राहणाऱ्या दोन रुपये कमवणाऱ्या व्यक्तीला आरक्षण नाही दिलं तरी सुद्धा आम्हाला मान्य आहे, पण खरंच ज्यांची गरज आहे त्यांना आरक्षण द्या आणि नका हो विरोध करू. तुम्ही बाकीचे जे समाज आहेत, बाकीच्या इतर जाती आहेत, इतर प्रजाती आहेत, कशासाठी विरोध करतायत? आत्तापर्यंत मराठा समाजाने तुम्हाला मोठ्या भावाप्रमाणे सांभाळलं, प्रत्येक गावगाड्यामध्ये तुम्हाला बरोबर घेतलं आणि कधी कुणाचा विरोध केला नाही, एका ताटामध्ये जेवण केलं आणि आज तुम्ही हा विरोध कशासाठी करताय नेमकं? एक समजावून घ्या, मराठा समाज हा आरक्षणाची मागणी करतोय. तुमचा एकच प्रश्न आहे, त्याचं मी उत्तर देतो की मराठा समाज हा ओबीसी मधूनच आरक्षण का मागतो?
आत्तापर्यंत सगळ्या तऱ्हेचे आरक्षण मराठा समाजाने स्वीकारले. एकदा सोळा टक्के दिलं, एकदा दहा टक्के दिलं. मला सांगा, बावन्न टक्के ऑलरेडी कोटा पूर्ण आहे, त्याच्यावरचं जे आरक्षण आहे ते कोर्टात टिकत नाही. म्हणजे तुम्ही आयुष्यभर हाच खेळ खेळणार का? प्रत्येक नवीन राजकारणी येणार, नवीन आरक्षण देणार, एक जण सोळा टक्के देणार, एक पंधरा टक्के देणार, एक दहा टक्के देणार, परत सहा महिन्याने, दोन वर्षाने, पाच वर्षाने कोर्टामध्ये ते पुन्हा टिकणार नाही. म्हणजे किती दिवस तुम्ही मराठा समाजाला झुलवत ठेवणार? बरं ठीक आहे, तुम्ही झुलवत ठेवा, पण तोपर्यंत मराठा युवकांनी केलेल्या आत्महत्येचं काय, किंवा त्याची परिस्थिती जी डबघाईला जाईल त्याच्याबद्दल काय? मग मराठा समाज हा ओबीसीचीच मागणी का करतो, पहिलं हे समजावून घ्या. कारण आमचा उत्तर महाराष्ट्रातील असेल, विदर्भातील असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातील काही मराठा समाज हा ऑलरेडी कुणबी आहे आणि कुणबी हा समाज पूर्णपणे ओबीसी मध्ये आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला ओबीसी मध्ये ओबीसी प्रवर्गात घेतलं त्याच्या अगोदर कुणबी समाज ओबीसी मध्ये आहे. पहिलं हे समजून घ्या की ओबीसी ही कोणती मक्तेदारी नाही कोणाची, किंवा ओबीसी ही प्रजात नाही, ओबीसी हा वर्ग आहे. आमच्या शैक्षणिक भाषेत सांगायचं ठरलं तर मी सरळ सांगेल की जसा आठवीचा वर्ग, नववीचा वर्ग, दहावीचा वर्ग हा वर्ग आहे. मग वर्गामध्ये कोणत्या डिव्हिजनमध्ये कोणाला घ्यायचं हा वर्ग शिक्षकांना, मुख्याध्यापकाला अधिकार असतो. त्या वर्गात असणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिकार नसतो की हा मुलगा माझ्या वर्गात नको किंवा तो मुलगा त्या वर्गात पाठवा. हे तुम्हाला कोणी सांगितलं? ओबीसी हा प्रवर्ग आहे, एस सी हा प्रवर्ग आहे, एस टी हा प्रवर्ग आहे आणि त्या प्रवर्गामध्ये विविध जाती आहेत. मग ऑलरेडी कुणबी ही जात त्या ओबीसी प्रवर्गामध्ये आहे, अगोदरपासून आहे. नवीन काय मागतोय मग आम्ही? कशासाठी विरोध तुम्ही करतायत आणि तुमच्या विरोधाने काय फरक पडणार आहे आम्हाला? जे मराठा समाज ऑलरेडी कुणबीमध्ये आहेत आणि जर आमचे सोयरे, आमचे भाऊबंद जर कुणबी आहेत तर आम्ही कोण वेगळे आहेत? शेती कसणारा, कष्ट करणारा वर्ग हा कुणबीच आहे आणि कुणबी ओबीसी मध्ये आहे. मग आमची मागणी नवी कोणती आहे? कशासाठी विरोध करताय तुम्ही? हे पहिलं समजून घ्या. आणि ओबीसी प्रवर्ग कोणाही एका जातीची मक्तेदारी नाही. मराठा समाजाने ठरवलं तर ह्या सगळ्या गोष्टी हाणून पाडता येतील, पण जेवढं सर्वांच्या मताने, संगणमताने एकत्रित येऊन विचाराने झालं तर अधिक चांगलं. आत्तापर्यंत मराठा समाजाने कधीही कुणाविषयी जातीयवाद किंवा काहीच नाही. तुम्ही जातीवाद म्हणता. पहिली गोष्ट, आत्ता जे आरक्षण आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलं, तो माणूस कोणत्याही राजकीय पक्षाचा नाही. तो कोणासाठी मागतोय, कशासाठी मागतोय? समाजासाठी मागतोय. पण आत्ता जे त्यांच्या विरोधात लक्ष्मण हाके यांनी जे वडीगोद्री या ठिकाणी उपोषण केलं, हे सगळेच्या सगळे नेते स्वतःला काहीतरी प्रेस्टीज निर्माण करण्यासाठी, राजकीय पोळी भाजण्यासाठी ते उपोषण त्यांनी केलं, चर्चेत येण्यासाठी. मनोज जरांगे पाटील हे एका दिवसात मोठे झालेले नाही, मागील काही वीस पंचवीस तीस वर्षापासून समाजासाठी ते लढत आहेत. एका दिवसात मोठं झालेलं व्यक्तिमत्व नाही ते, आणि त्यांची बरोबरी करणं हे चुकीचं आहे. तुम्हाला मोठं व्हा, तुम्ही आरक्षण ऑलरेडी आहे, तुम्ही इतर तुम्हाला समजा धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण मिळवा, आम्ही तुमच्याबरोबर आहेत, हरकत नाही. पण मराठा समाजाला आरक्षण ओबीसीत नको हा सांगण्याचा अधिकार तुमचा नाहीच. कारण मराठा समाज हा कुणबी आहे आणि कुणबी हा ओबीसी मध्येच आहे. आणि ओबीसीच माग का आम्ही मागतोय, तर ओबीसी मध्ये जो कोटा आहे तुम्ही मागणी करा ना, ओबीसीचा कोटा वाढवा, तरतूद करा तशी. बावन्न टक्केच्या वरचं जर मराठा समाज कोट्यामध्ये टिकत नसेल तर काय करणार मराठा समाज, मला सांगा. आणि याला तुम्ही जातीयवाद म्हणता. म्हणजे जो हक्क आत्तापर्यंत आमचा हक्क आम्ही मागतोय त्याला तुम्ही जातीवाद म्हणता, आणि तुम्ही स्वतः आम्हाला मिळू नये म्हणून उपोषण करता, त्या तो तुमचा जातीवाद नाहीये. काय गोष्ट आहे ही, म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे. आत्तापर्यंत एवढा सर्व लढा एकमेकांच्या साह्याने आपण दिला, त्यावर सर्व पाणी फिरवण्याचा हा प्रयत्न आहे. अजूनही विचार करा, सर्वांना कळकळीची विनंती आहे, या नेत्यांच्या नादी लागू नका. सर्व समाज आजही ग्रामीण भागामध्ये गुण्यागोविंदाने एकत्र नांदतो, याही पुढे नांदूया, पण मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे याची मागणी तुम्ही सुद्धा सर्व समाजाने करणं गरजेचं आहे. तुमच्या सर्व मागण्यांमध्ये मराठा समाज सुद्धा बरोबर आहे, पण जर तुम्ही विरोध केला तर तो विरोध मराठा समाजासाठी नवीन नाही. मराठा समाज हा पूर्वीपासून लढवय्या समाज आहे, हार मानणारा नाही. त्याच्यामुळे प्रेमाने बरोबर या आणि असेच पुढे प्रेमाने राहा, हीच अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.